भाऊ, काय भाव दिला हो? काय भाव दिला? 200?
290.
290 गेली. भाव चला चांगला गेला, थोडी सुधारणा आहे भावात.
310 गेली.
आज जरा चांगले भाव आहे.
राम राम.
राम राम भाऊ, राम राम. 290 गेली. पॅलेडियन आहे ना दादा? पॅलेडियन आहे, 350पर्यंत आहे भाव. माल पाहू. धन्यवाद. 290 रुपये कॅरेट. 330 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 330 रुपये कॅरेट. 351 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 351 रुपये कॅरेट. 351. नाही, 541 रुपये कॅरेट मित्रांनो. काकडी 541 रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 541, 541. 570 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी झालेली मित्रांनो. माल पाहू शकता. 570, 570 रुपये कॅरेट. 729 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. काकडी पाहू शकता. 729, 729 रुपये कॅरेट. 729. कमी जास्त चालूच राहते का हो माऊली? आज किती कॅरेट आणले दादा?
आज 82.
हा, 420 गेला ना आज.
82, 82.
चला बरं आहे, थोडा वाढायला पाहिजे अजून भाव, नाही का? जास्तीत जास्त भाव 450 पाहिला मी. बघू आता. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो.
एस के कोण आहे रे भाऊ?
450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 450, 450 रुपये कॅरेट. नाही, 450 तोच भाव आहे. 450 रुपये कॅरेट. 345 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. गिलकी पाहू शकता. 345, 345 रुपये कॅरेट, 15 किलो वजन, 345. हां, हे 480 यार, चांगलं केलं. 480 रुपये कॅरेट गिलकी. 480 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 480 रुपये कॅरेट. तुमचं आहे का? तुमचं भाऊचं आहे ना? 480 रुपये कॅरेट, 15 किलो. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. 100 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. 191, 191 रुपये कॅरेट बारटोक वांगे. 191, 191 रुपये कॅरेट.
ओ भाऊ, काय भाव गेले दादा बारटोक वांगे आज?
240 रुपये.
एक नंबर माल. घ्या भाऊ घ्या. 240.
सांगायला त्यांच्याकडे जा बरं का, विचारायला त्यांच्याकडे जा.
हो हो. माऊली, व्हेरायटी कोणती? बारटोक ना का गॅलन? बारटोक ना. चला, चांगले गेले. 240. कशातले गेले माऊली? किती कॅरेट आणले आज?
हे 50 कॅरेट आहे, 51.
कुठले बंधू? आपलं गाव कोणतं?
शिरवाडे वणी,
वणी दिंडोरी ना?
शिरवाडे वणी, शिरवाडे वणी, निफाड तालुका.
आणि तालुका निफाड आहेत ते. धन्यवाद. चांगले गेले हा. 240 रुपये कॅरेट बारटोक वांगे.
आज बरं गेलं, काल 150 रुपये गेलं.
हां, नाही काल 200 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता. बघू इकडे मला दाखवा. कोणतं? 9 9 गुणाला 200, 9 कॅरेट, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 310 रुपये कॅरेट. आज थोडी भावामध्ये वाढ झालेली आहे लांबडी वांगे. 310 रुपये कॅरेट.
अर्जुन, त्या दिवशी नाही का भेटलो आपण?
घ्या भाऊ लेबल. 570 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अर्जुन व्हेरायटी. चला चांगले गेले. 570. 621. मेघना अर्जुन वांगे मित्रांनो 621 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. तुमचं गाव कोणतं? चिकणी. ठीक आहे, चला चांगले गेले. 621 रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी. 650 रुपये कॅरेट. एकदम भारी हा दादा माल. कधी सकाळी तोडला का?
हा, सकाळी बाकी तोडला, बस काल तोडेल नाही.
650 रुपये कॅरेट. एक नंबर माल मित्रांनो. 650 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 377 रुपये कॅरेट गावठी वांगे, 377, 15 किलो वजन, 377 रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले गावठी आज? काय भाव गेला?
430 रुपये.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. चला चांगले बरे गेले. हे थोडं डाग आहे ना म्हणून.
डाग आहे त्याच्यामुळे कमी झाली. 700 पर्यंत वांगे.
430 रुपये. 455 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 455 रुपये कॅरेट. 455 रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे.
490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे 490, 490 रुपये कॅरेट, 490 रुपये कॅरेट गावठी वांगे 490. 160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 160, 160 रुपये कॅरेट.
काय भाव गेलाय?
160. हे 210 रुपये कॅरेट, 210 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. 210 रुपये कॅरेट दुधी. 258 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. निर्मल 48 व्हरायटी 258, 18 नग. राकेश, 258 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं?
दुर्गाना.
सुरगाणा.
12 खडकी.
12 खडकी. 258 रुपये कॅरेट. बरोबर. 263, 263 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. निर्मल 48 व्हरायटी चांगले गेले. 263 रुपये कॅरेट, 263. 480 रुपये कॅरेट सोरट व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 480 रुपये कॅरेट, 480, 14 किलो वजन, 480 रुपये कॅरेट. 620 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. सोरट व्हरायटी पलटी करतात ते.
पलटी झाली का?
620 रुपये कॅरेट सोरट व्हरायटी 620. माऊली, गाव कोणतं आपलं? गाव इगतपुरी ना?
हो,
मसुरली. धन्यवाद. 620 रुपये कॅरेट, 680 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो. 680, 680 रुपये कॅरेट, 680, 680, 680 गेलं बाबा. सोराट ना? धन्यवाद. 500 रुपये, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल जरा मित्रांनो. 500 रुपये कॅरेट कारले, 500 रुपये कॅरेट, 14 किलो भरती.
काय अक्कल आहे का मोंड्याच्या? काय चालते बस.
540 रुपये कॅरेट अशा प्रकारचं कारले झालेले मित्रांनो. 540 रुपये कॅरेट कारले, 540, 540 रुपये कॅरेट. 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. रुशन व्हरायटी 560 रुपये कॅरेट, रुशन व्हरायटी कारले, 560 रुपये कॅरेट रुशन व्हरायटी. अशा प्रकारची थोडी लहान साईज माल मित्रांनो. 120 रुपये ओझं, 120 रुपये ओझं झालेलं आहे. 120 रुपये ओझं, 140 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 140, 140 रुपये ओझं.
240 रुपये ओझं. अशा प्रकारची मोठी साईज माल झालेला आहे मित्रांनो. 240 रुपये ओझं, 240. ओ पाहू का जरासं?
इकडून नका पण फोटो सोडू नका बघ.
कोणती व्हेरायटी दादा ही?
106.
106. भारी.
नाही नाही, कसं काय घेतली?
600 रुपये कॅरेट.
त्यांनी एक थोडी घेतली बाई, त्यांनी एक थोडी घेतली भाऊ, एक थोडी घेतली.
चांगली भेंडी, 600 रुपये कॅरेट मित्रांनो.
काय 1001 रुपये पाहिजे.
13 किलो आहे मावशी, माल एक नंबर आहे.
नाही तर मग काट्यावर टाक.
750 ना?
750.
750 रुपये कॅरेट, 13 किलो वजन मित्रांनो. अशा प्रकारची भेंडी, एक नंबर माल. मग फायनल काय भाव दिला?
हा, 60 रुपये.
60 रुपये. विकणाऱ्याची मजा आहे हा फक्त. विकणारा कितीला विकल? 10 रुपयाला तर आरामशीर ना. 60 रुपये कॅरेट. अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो, वीर व्हेरायटी. ओके, 14 नग. 120 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारीक साईज माल झालेला आहे. 120 रुपये कॅरेट जातोय. आणि हा मोठी साईज 175 रुपये कॅरेट, 175 रुपये कॅरेट. थोडी मोठी साईज आहे. 175. 250ना विकली का दादा? 250. शाहू टोमॅटो 250 रुपये कॅरेट. अशा प्रकारची एक नंबर साईज झालेली आहे मित्रांनो, 250 रुपये कॅरेट.